लोणावळा येथील भुशी धरणातील मागील बाजूला असलेल्या धरणाच्या प्रवाहात एकाच कुटुंबातील पाच जण गेले वाहून. त्यात चार मुले व एक महिलाचा समावेश. सर्व नातेवाईकाच्या समोर घडली ही मन सुन्न करणारी घटना. पावसाच्या दिवसात धरणाच्या काठी मौज मस्ती करत असताना सर्वांनी काळजी घ्यावे असे लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. लोणावळा येथील भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या धबधब्याच्या प्रवाहात एकाच कुटुंबातील चार मुले व एक महिला असे पाच जण वाहून गेले. रविवारी तीस जून दुपारी घडली ही दुर्घटना. दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस, आमिना आदिल अन्सारी वय तेरा, मरिया अन्सारी वय सात, होमेदा अन्सारी वय सहा, अदनान अन्सारी वय चार हे सर्व राहणार हडपसर पुणे अशी या वाहून गेलेल्यांची नावं आहेत. पुण्यातील हडपसर येथील सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या अन्सारी कुटुंबात चार दिवसापूर्वीच एक विवाह झाला होता. त्यामुळे या नवदाम्पत्यासह घरातील नातेवाईक लोणावळा येथे रविवारी तीस जूनला फिरण्यासाठी आले होते. सतरा सीटर गाडी करून हे कुटुंब लोणावळा येथे गेले. भुशी डॅम परिसरातील एका डोंगरात असलेल्या या धबधब्यात हे कुटुंब उतरलं आणि तेथे क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. सर्व नातेवाईकाच्या डोळ्यासमोर या कुटुंबातील पाच जण वाहून गेले. अन्सारी परिवारातील पंधरा जण वर्षाविहारासाठी आले होते. धरणाच्या पूर्वेकडील प्रवाहात मुले खेळत होती. पावसाचा जोर जास्त असल्याने प्रवाहातील पाण्याचा वेग वाढत होता. मुलांना त्यांचा अंदाज आला नाही. मुले प्रवाहात वाहून गेली. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करताना नूर अन्सारी याही वाहून गेल्या. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्यांना वाचवणे इतरांना शक्य झाले नाही. त्यामुळे पावसाळ्यात कुठेही धरणात फिरायला जाताना काळजी घ्या असे आवाहन लोकप्रश्न न्यूजकडून करण्यात येत.